पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त शहर जिल्ह्यातील मंडळांना पृथ्वीराज चेतन नरोटे युवा मंचच्या वतीनं 28 मे रोजी मूर्तींचं वाटप करण्यात येणार आहे.
या संदर्भात पत्रकार परिषदेत अधिक माहिती देण्यात आली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव मंडळांना पृथ्वीराज चेतन नरोटे युवा मंच यांच्या वतीनं शिवाजी महाराज पिसे आणि सुभाष पैलवान नरोटे यांच्या स्मरणार्थ पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 25 मूर्तींचं वाटप 28 मे रोजी दुपारी 11 वाजता सिद्धेश्वर मंदिराजवळील फडकुले सभागृहात करण्यात येणार असल्याची माहिती पृथ्वीराज नरोटे यांनी दिली. मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या मूर्तींचं वाटप करण्यात येणार असून ज्या मंडळांना मूर्तींची आवश्यकता आहे त्यांनी नोंदणीसाठी पृथ्वीराज नरोटे, शैलेश पिसे, बापू वाघमोडे, राज सलगर, चर्मराज गुंडे, महेश गाडेकर यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहनही पृथ्वीराज नरोटे यांनी केलं आहे.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे उत्सव करणारे सगळे भक्त व त्यांच्याशी जे त्यांच्या कामावर अनेक लोकांना हे आहे आणि ते लोकांनी ज्यांनी उत्सव साजरा करणार त्यांच्यासाठी हे मूर्ती वाटपचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. येत्या 28 मे रोजी 2024 फडकुले सभागृह येथे 11 ते 2 हे कार्यक्रम आपण घेतलेला आहे. तर मान्यवरांच्या उपस्थितीत हे कार्यक्रम घेण्यात येणार.
या पत्रकार परिषदेस आप्पा सलगर, रुपेश गायकवाड, महेश गाडेकर, पद्माकर दळवी, गणपा कटरे आदींची उपस्थिती होती.